नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. काल दिनांक 22 जुलै 2025 रोजी मलकापूर जवाई नगरवासीयांची विजेची समस्या अखेर सुटली. नगरसेवक शहेजाद खान यांचे एमएसईबी कार्यालयाला पाठपुरावा, त्रिफेस लाईनचे काम पूर्ण. जवाईनगर येथील नागरिक अनेक दिवसांपासून सिंगल फेज वीज पुरवठा समस्येमुळे त्रस्त होते. लाईन वारंवार खंडित होत असल्याने नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले होते. या समस्येच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी नगरसेवक शहेजाद खान यांच्याशी संपर्क साधला. नगरसेवक शहेजाद खान यांनी तत्काळ पुढाकार घेत महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ एमएसईबी कार्यालयाशी चर्चा करून नव्या वायरिंगसह त्रिफेस वीज पुरवठा सुरू करण्याची विनंती केली. त्यांचे प्रयत्न फळास आले असून आज या ठिकाणी नवीन त्रिफेस लाईनचे काम यशस्वीपणे पूर्ण करण्यात आले. या कामासाठी शकील पटेल आणि संजू भाऊ यांचे विशेष सहकार्य लाभले. त्यांचेही स्थानिक नागरिकांनी आभार मानले आहेत. या विकासकामाबद्दल परिसरातील रहिवाशांनी नगरसेवक शहेजाद खान यांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. समस्या ऐकून घेतली, योग्य त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि काम पूर्ण होईपर्यंत लक्ष दिलं, असं लोकप्रतिनिधित्व म्हणजेच खऱ्या अर्थाने जनसेवा, अशा प्रतिक्रिया स्थानिकांकडून उमटत आहेत.